मकर संक्रांती हा तीन दिवसांचा सण असतो. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते आणि संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत म्हणजे संक्रांतीची कर असते. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये तेरा जानेवारीला सोमवारी भोगी आलेली आहे. भोगीच्या दिवशी सकाळी लवकर घरातील सर्वांनीच उठायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर पांढरे तीळ टाकून आणि थोडंसं गंगाजल टाकून अभ्यंग स्नान करायचं आहे. शक्य असेल तर तिळाचे उटणे सुद्धा घरच्या घरी तयार करायचे आहे आणि ते अंगाला लावून स्नान करायचं आहे. महिलांनी या दिवशी डोक्यावरून पाणी घ्यायचं आहे, म्हणजेच केस धुवायचे आहेत संक्रांतीसाठी. असं म्हटलं जातं, जेव्हा आपण गरम पाण्यामध्ये तीळ टाकतो, अंगाला तिळाचं उटणं लावतो, तर अशा वेळेला आपल्या अंगाला, शरीराला एक तेलकटपणा, चोपडेपणा येतो, ज्याच्यामुळे थंडीमुळे जे अंग तडतड करतं, तडकतं, उलतं, तर या गोष्टी होत नाहीत. त्याच्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ जे आहेत ते आवर्जून टाका आणि अंगाला सुद्धा लावा. त्याचबरोबर संक्रांत म्हटलं की स्नानाला आणि दानाला खूप जास्त महत्त्व आहे. यावेळी या मुहूर्तावर बरेचसे लोक गंगा स्नान, तीर्थस्नान करत असतात, पण आपल्याला आपल्याला ते शक्य नाही. मग त्याच्यामुळे आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल सुद्धा टाकायचं आहे. या भोगीच्या दिवशी सकाळी लवकर उठून दार स्वच्छ करायचं आहे, दारामध्ये सडा टाकायचा आहे, रांगोळी काढायची आहे आणि उगवत्या सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. कारण पौष महिना हा सूर्याची उपासना करण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. त्याचबरोबर भोगीच्या दिवशी तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरी आणि मिक्स भाजी, ज्याला भोगीची भाजी म्हटलं जातं, ही सुद्धा आवर्जून खायची आहे. तुमच्याकडे बाजरीचं पीठ नसेल तर ज्वारीची भाकरी सुद्धा तुम्ही तीळ लावून करू शकता आणि त्यासोबत खेंगाट म्हणजे मिक्स भाजी करून खाऊ शकता. जी आपण भोगीची भाजी बनवतो तर त्याला सुद्धा फोडणीमध्ये आपल्याला तिळाचा वापर करायचा आहे आणि या भोगीच्या भाजीमध्ये आवर्जून उसाचे तुकडे, गाजराचे तुकडे, बोर आणि नवीन आलेली जी चिंच असते ती आवर्जून टाकायची आहे. तुम्ही आपल्या आजीकडून किंवा घरातील मोठ्या मंडळींकडून किंवा तुमच्या गावामध्ये जे ज्येष्ठ मंडळी आहेत त्यांच्याकडून तर नक्कीच ऐकलं असेल की जो न खाई भोगी तो सदा रोगी, म्हणजे जो भोगी खात नाही त्याला सतत काही ना काहीतरी दुखणे असतात. मग आपल्याला निरोगी राहायचं असेल, निरोगी शरीर हवं असेल, या थंडीचा सामना करण्यासाठी आपलं शरीर आपल्याला तंदुरुस्त हवं असेल तर भोगीची भाजी नक्की खा.